मित्रांनो नमस्कार. जर तुम्ही कोकणामध्ये घर बांधायचा विचार करताय स्वतःचा प्लॉट घेऊन, किंवा तुमचा जर प्लॉट घेतलेला असेल NAप्लॉट आणि त्याच्यावर घर बांधायचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर आज एक खूप वेगळाच अनुभव मला आला. आमच्याकडे एक आले होते लोक बुकिंग करण्यासाठी आणि त्यांचा जो काही अनुभव होता तो मी तुमच्याशी शेअर करणार आहे की कसं एखाद्याचं घर, आणि ही म्हण जी आहे की लग्न करा पाहावं करून आणि घर पाहावं बांधून, ही किती संयुक्तिक आहे आणि का अशी म्हण आहे याचाही खऱ्या अर्थाने तुम्हाला अंदाज येईल की त्या गृहस्थाच्या घराचं बांधकाम गेले 7 वर्षापासून सुरू आहे आणि जे काही त्यांचं एस्टिमेट जे ठरवलेलं होतं ते आता हाताबाहेर गेलेलं आहे. त्याच्यात अनेक वेळेला त्या कॉन्ट्रॅक्टर बरोबर झालेले वाद, कारण त्यांची आणि त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरचं कधीच जमलं नाही किंवा जमणं शक्यच नव्हतं, कारण ज्या पद्धतीचं त्यांनी डील त्याच्याशी केलं होतं ते पूर्णपणे त्याला मिसगाईड त्यांना करण्यात आलं होतं आणि त्यामुळे त्यांना ते शक्य नव्हतं. आणि अनेक झालेले बदल किंवा बऱ्याच वेळेला सोडून गेलेली माणसं कॉन्ट्रॅक्टरच्या हाताखालची, त्यामुळे वाढत राहिलेलं ड्युरेशन, आणि हे ड्युरेशन वाढल्यामुळे जवळजवळ 20 ते 25% झालेली कन्स्ट्रक्शनमधली वाढ. आणि त्यांना आता त्यांची मिसेस जी आहे ती आम्हाला सांगत होती की आम्हाला कोणत्याही परिस्थितीत ते आता जागा आम्हाला पूर्ण करून ती विकायची आहे आणि तुमच्याकडे घर घ्यायचं आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला मदत करा, कारण त्याला इतका डिले झाला आहे त्यांचं घर पूर्ण व्हायला की ते म्हणतात की आम्हाला त्या घरात जाण्यासारखं वाटतच नाहीये, तो आनंद किंवा तोच निघून गेलेला आहे ह्या सगळ्या कालावधीमध्ये. त्याच्यात झालेले वादविवाद असतील किंवा असंख्य निर्माण झालेल्या अडचणी असतील. तर अशामुळे ज्यांनी कोणी तुम्ही विचार जर करत असाल की कोकणात मी एखादा प्लॉट घेऊन घर स्वतःचं बांधीन किंवा मी घेतलेलं आहे आणि तिथे माझं घर बांधायचा विचार आहे, तर कॉन्ट्रॅक्टर निवडताना अत्यंत काळजीपूर्वक निवडा. घराचं प्लॅनिंग हे इत्तंभूत अगदी बारकाव्यांसह करा. आणि गद्रे सिग्नेचर प्रॉपर्टीचं जे कोकणवंत हे जे चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचे हाच व्हिडिओ नाही तर सगळे व्हिडिओ पूर्ण पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कदाचित तुमचंच असं नाही तर कदाचित तुमच्यामुळे कुणाचं तरी कोकणात घर घेण्याचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं किंवा एखाद्याची अडचण दूर होऊ शकते किंवा एक चांगल्यापैकी मार्गदर्शन मिळू शकेल. तर नक्की आम्हाला फॉलो करा आणि हा सुद्धा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. स्पेसिफिकेशन नीट काय आहे ते आधीच ठरवून घ्या. कोणत्याही गोष्टीला नंतर बघू याला विश्वास ठेवू नका ह्या गोष्टीवरती. आणि जे कॉन्ट्रॅक्ट तुम्ही कराल त्याच्यामध्ये कोणत्याही कन्स्ट्रक्शन मटेरियलमध्ये होणारी वाढ असेल, कालांतराने होणारी वाढ असेल, त्याच्यासाठी कॉन्ट्रॅक्टरला जबाबदार धरा. किंवा जे वेळेमध्ये नियोजन तुम्ही वेळेचं नियोजन केलेलं आहे की बाबा मी वर्षभरात कंप्लीट होईल माझं काम, 1.5 वर्षात कंप्लीट होईल, ते जर झालं नाही तर त्याच्यासाठी योग्य ती ज्याला आपण म्हणतो की एक प्रकारची त्याच्यावरती पेनल्टी क्लॉज जर तुम्हाला टाकता आला तर त्याचा नक्की विचार करा. आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी जो माणूस तयार असेल आणि त्या गोष्टीची तो कमिटमेंट देत असेल तरच तुम्ही ह्या विचार करा, किंवा नाहीतर हा जो तुमचा अनुभव आहे तो आमच्याकडे आलेल्या ह्याच व्यक्तीसारखा राहील आणि तुमचं जे काही स्वप्न आहे ते तुम्ही ज्या वेळेला तिथे तुम्हाला एन्जॉय करायचं असेल तोपर्यंत एक तर तुमचं वय वाढलेलं असेल, तुमच्या प्रायोरिटीज चेंज झालेल्या असतील आणि त्या घरात जाण्याचा आनंद सुद्धा तुम्हाला मिळणार नाही. तर काळजी घ्या, पण लवकरात लवकर निर्णय घ्या आणि कोकणवंत व्हा.